कुणाचं काय काय आहे म्हणजे मला कळालं तुम्हाला जो आरोप होता जो गा, जो गा। जो गा। जो गा। एक एक, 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 एक मिनिट पहिल्यांदा मुख्यमंत्री तुम्हाला पाठीशी घालताय एक तर पहिल्यांदा ज्या देशमुखांची निर्गुण हत्या झाली आणि ज्यांनी कुणी हत्या केली त्यांना शासन झालं पाहिजे ते फासावर गेले पाहिजेत या मताचा पहिल्या दिवसापासून मी तोही शेवटी माझ्या जिल्ह्यातला एक सरपंच आहे मलाही त्याच्या बाबतीत तेवढाच आदर आहे आता यात जे कोण गुन्हेगार आहेत त्या सर्वांना भाषेची शिक्षा करा मग तो कुणी असो कुणाच्याही कितीचंही कुठल्याही जवळचा असो अगदी माझ्याही कुणी जवळचा असो तर त्याला सुद्धा सोडायचं नाही हा एक व्यक्ती म्हणत असताना फक्त राजकारणापोटी माझ्यावरती काही जणांनी आरोप करणं याच्या मागे काय राजकारण असू शकतं हे आपण समजू शकता धन्यवाद टक्के विद्यार्थ्यांना मला तो अहवाल पाहावा लागेल सर सर भाजपचे आमदार सुरेश स्पेशली वाल्मिक कराड यांना घेऊन तुमच्याशी जी जवळीच होती वाल्मिक कराड यांचे जी तुमचे संबंध आहेत का एक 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 लक्षात घ्या वाल्मिक कराडांची जवळी सुरेश धसांचं सोबत होती माझ्या जवळचे तर त्या आहेतच त्यांच्यावरती जो, जो गुन्हा दाखल झालेला आहे त्याचीही चौकशी पोलीस या ठिकाणी करची आहे आणि त्या ठिकाणी तीही अतिशय पारदर्शकतेपणानं चौकशी झाली पाहिजे या मताचा मी आहे त्यामुळे शासन कुणालाही पाठीशी घालत नाही पण पण एखाद्याला आत्ता मलाही माहीत नाही मी कधी एवढा मोठा झालो पण मला आणि माझ्या विरोधात सकाळी सकाळी बोलल्याशिवाय एखादा दिवस उजळत नसेल त्याच्या पलीकडे आपण काय बोलू शकत नाही मीडिया ट्रायलमध्ये तुमचं नाव खराब केलं जात हे सरळ सरळ आहे की ट्रायल ट्रायलमध्ये माझं नाव खराब करण्यासाठी अगदी मंत्रीपदाची शपथ घ्यायच्या अगोदरपासून मंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर विभाग कुठला मिळावा न मिळावा याच्यासाठी आणि त्याच्यानंतर बीडचं पालकमंत्री कुणी व्हावं कुणी न व्हावं आता हा सगळा विषय मी माझ्या पक्षाचे नेतृत्व आदरणीय अजितदादांकडे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे दिलेत आता राहिला विषय चौकशी आता चौकशी एवढ्या गतीनं या ठिकाणी चालू आहे ती लवकरात लवकरात व्हावी आणि एवढंच नाही तर हे हुनाचं जे प्रकरण आहे ते भयंकर आहे त्याचा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा गुन्हा त्याचं चालू केला पाहिजे लवकरात लवकर चार्जशीट या ठिकाणी झालं पाहिजे ज्या त्या गोष्टी निष्पन्न होत आहेत त्या लगेचच कोर्टात पुढे आणून फास्ट ट्रॅकमध्ये हे प्रकरण चालू झालं आता एक बागा कोण आहे कोण नाही मला याच्याशी घेणं देणं नाही पण कुणी ना कुणी काय आहे नेमकं काय आहे तर माझं असं म्हणणं आहे की माध्यमं जे आहेत माध्यमांनी शोध घ्यावा माध्यमांनी सुद्धा फक्त माझ्यासारख्यालाच एकट्याला मीडिया ट्रायल करून ज्याचा की या कुठल्याही गोष्टीशी कसलाही संबंध नाही आता या प्रकरणामध्ये मला मीडिया ट्रायल करून त्याचा उद्देश काय असू शकतो कनला तर मला पूर्णपणानं समाजकारणात आणि राजकारणातनं उठवणं काही चर्चा नाही नाही मी जे वस्तुस्थिती जे बोलायचं वस्तुस्थिती मी जी बोलायचंय ते त्याच दिवशी बोललोय त्यांना पूर्णपणानं सांगितलंय की यात कुणीही असेल त्याला सोडायचं नाही ज्यांनी कुणी केलंय ही जी हत्या करणार आहेत ज्याने कुणी केलंय निष्पन्न झाल्यानंतर त्यांना सुद्धा फाशी दिली गेली पाहिजे ह्या या सर्व गोष्टीच्या या मताचा मी आहे